Solapur Times न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर या ठिकाणी दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये खरं तर आज ज्यांचा वाढदिवस आहे ते अभिजीत दादा पाटील, अभिजीत आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त खरं तर अनेक ठिकाणी पंढरपूर गा पंढरपूरमध्ये अनेक ठिकाणी झंझावती दौरे किंवा सामाजिक उपक्रम अ, देखील या ठिकाणी पार पडत आहेत. खरं तर आज या वाढदिवसाच्या निमित्ताने अभिजीत आबा पाटील हे सकाळपासून अ, व्यस्त कार्यक्रम त्यांचा असणार आहे, त्या त्याबद्दल आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर आज सकाळपासून आता आपण या ठिकाणी पंढरपूरमध्ये आहोत. तर अ, <clears throat> आज सकाळी सौ अ, नऊ वाजता श्री संत नामदेव पायरी येथे महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. साडेनऊ वाजता टेंभुर्णी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे त्यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि साडेदहा वाजता अरण येथील श्री संत सावतामाळी मंदिर येथे त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि सकाळी अकरा वाजता माढा येथील माढेश्वरी मंदिर दर्शन त्यांनी घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता दुपारी दोन वाजता श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या अ, प्रांगणामध्ये त्या ठिकाणी औदुंबर अण्णा पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी ते खरं तर दुपारी अ, विठ्ठल सहकारी कारखान्यावर गेले होते आणि त्याच्यानंतर दुपारी चार वाजता मंगळवेढ्यामध्ये ते येणार आहेत आणि त्या ठिकाणी श्री संत दामाजी पंत मंदिर असेल, संत चोखामेळा मंदिर असेल, त्या ठिकाणी अ, त्यांनी दर्शन घेणार आहेत खरं तर. आणि संध्याकाळी सात वाजता हे पंढरपूर येथील जनसंपर्क कार्यालय येथे उपस्थित राहून अ, कार्यकर्त्यांशी देखील चर्चा करणार आहेत. खरं तर एकंदरीत आगामी विधानसभा तोंडावर आलेली असताना अभिजीत आबा पाटील यांचं अ, नाव हे मंगळवेढा, पंढरपूर किंवा माढा या दोन्ही मत अ, दोन मतदारसंघापैकी कोणत्याही एका मतदारसंघातून त्यांनी अ, निवडणूक लढवण्याची तयारी जोरात चालू केलेली आहे. आणि असं असताना या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक बांधिलकी म्हणून दिवसभर उपक्रम अ, राबवले जात आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या वाढदिवसाच्या निमित्ताने खरं तर दहा हजार वृक्षांचं रोपण करण्याचा संकल्प देखील त्यांच्या कार्यकर्त्यांकडून किंवा त्यांच्या टीमकडून करण्यात आलेला आहे. असं असताना आगामी विधानसभा ही पंढरपूर मंगळवेढामध्ये निश्चितपणे अ, रंगतदार होणार आहे, यात काही शंकाच नाही. कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, पंढरपूर.